या ठिकाणी लातूरचे अध्यक्ष आहेत, शहरातले जिल्हाध्यक्ष आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडीचे मंचकराव ढोणे साहेब या ठिकाणी आहेत. मी प्रथम त्यांना आपण मला महाराष्ट्र विकास आघाडीच्या वतीने पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. सर, आपण बघत आहात हे इलेक्शन जेव्हापासून म्हणजे कॉन्स्टिट्युएन्सी जेव्हापासून आहे तेव्हापासून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रातले लोक कमी निवडून येतात आणि कारखानदार आणि भांडवलदार जास्त निवडून येतात. कारण की या ठिकाणी आपण बघत आहात आजकाल जे आज जे उमेदवार आहेत दोन्ही पक्षाचे असतील, त्या दोन्ही पक्षांचं जर उमेदवारी बॅकग्राऊंड आपण जर बघितलं या ठिकाणी कारखानदार आहेत, भांडवलदार आहेत आणि ते त्यांचे स्वतःचे बिझनेस आहेत. त्यांना या कॉन्स्टिट्युएन्सीच्या लोकांशी पदवीधरांशी काही देणे घेणे नाही. जर देणे घेणं असतं तर आतापर्यंत त्यांनी शिक्षकाच्या भरतीबद्दल बोलले असते, या प्राध्यापक भरतीबद्दल बोलले असते, विद्यार्थ्यांच्या बेरोजगारी पदवीधरांच्या बेरोजगारीबद्दल बोलले असते, विविध डेव्हलपमेंटबद्दल बोलले असते, बेरोजगारी भत्त्याबद्दल बोलले असते. पण एवढ्या असून सुद्धा सध्याची परिस्थिती कोरोना पॅन्डेमिकची असल्यामुळे एवढ्या याच्यामध्ये एवढे रोजगार लोकांचे गेले, एवढ्या इंडस्ट्री बंद पडल्या, त्यासाठी या आमदारांनी काय केलं? आपण ज्यासाठी या त्यांना निवडून देत होतो आतापर्यंत ते तिथे जाऊन काहीच बोलत नसतील तर अशा आमदारांना काय कामाचे, असं आमचं हे म्हणणं होतं. म्हणून आम्ही इलेक्शन लढवत आहोत. आमची प्रमुख मागणी याच्यामध्ये अशी आहे की येणाऱ्या आम्ही जर या ठिकाणी निवडून येत असेल, निवडून येत आहोत आम्ही, तर या ठिकाणी आम्ही आमच्या जाहीरनामामार्फत आम्ही या ठिकाणी आमचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये शिक्षक भरती असेल, प्राध्यापक भरती असेल, जे आम्ही करणार आहोत, बीएड असेल, डीएड असेल, पीएचडी असेल, सेटेड असेल, एवढे विद्यार्थी हे सर्व शिक्षण घेतात. जेवढं जीवा म्हणजे एवढा अभ्यास करून जर ते एवढं महत्वाचं शिक्षण घेतात पण त्यांना जॉब मिळत नसेल तर आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. आपण एक गोष्ट बघा की सर्व जिल्ह्यामध्ये एम्प्लॉयमेंट ऑफिस आहेत.
तुम्ही सांगितले की विद्यार्थी चळवळीतून तुम्ही आलात, नेमकी काय भूमिका आपण मतदारांपुढे ठेवतोय, प्रतिक्रिया काय येतात मतदारांना?
आता आपण बघत आहात की सर्व पक्षांचे जाहीरनामे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. सर्वांनी वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. परंतु जाहीरनामा या दोन्ही पक्षांचा मांडत असताना मागच्या 10 वर्ष 12 वर्षापासून जे आमदार आहेत ते त्या जाहीरनाम्यातील किती गोष्टी त्यांनी त्या विधान परिषदेतून विचारल्या, प्रश्न मांडले, आपण बघत नाही मांडले. त्यानंतर त्यांच्यासमोर बीजेपीचे उमेदवार आहेत, ते सुद्धा या ठिकाणी कधी कोणत्या आंदोलनात दिसले का तुम्हाला? कधी विद्यार्थ्यांच्या, प्राध्यापकांच्या, पदवीधरांच्या, बेरोजगारांच्या कोणत्याही त्यांनी आता समस्या मांडलेली नाही. म्हणून माझे असं वाटतंय की हे किती जाहीरनामे जरी आणले, या जाहीरनाम्याचा मला कोणताही उपयोग या ठिकाणी दिसत नाही. कारण की ते या ठिकाणी कोणतं कामच करत नाही. फक्त जाहीरनामा जाहीर करायचा, लोकांना चॉकलेट द्यायचं आणि त्या पलीकडे या आमदारांनी आणि आता जे कॅन्डिडेट आहेत बीजेपीचे त्यांनी काहीच केलेलं नाही. यांना स्वतःची दुकानं चालवायची, स्वतःचे कारखाने चालवायचे, घोटाळे करायचे. एक सिंचन घोटाळ्याचा आरोपी आहे, एक जण कोणतं घोटाळ्याचा आरोपी आहे. असे लोक आहेत, त्यांना स्वतःचा यांना पदवीधरांची काही घेणं देणं नाही आहे. म्हणून आम्ही इलेक्शन लढवतो.